प्रत्युत्तर दाखल म्हणून 29 मे 1919च्या पत्रामध्ये भारत सरकारचे सचिव सर JF Dubois यांची नोंद आहे. त्या पत्रामध्ये ते असं लिहितात, त्यांच्या प्रकरणामध्ये मुंबई सरकार जर सहमती दाखवत असेल तर एकाची जन्मठेपेची शिक्षा कमी करण्याची सवलत विचारात घेतली जाऊ शकते. बाबाराव सावरकरांचे प्रकरण सुद्धा अशाच प्रकारे विचाराधीन ठरते आणि मुंबई सरकार जर सहमती दाखवत असेल तर त्यांची उर्वरित शिक्षा स्थगित करून त्यांना स्थलांतरित करण्यास भारत सरकारला कुठलाही संदेह नाही. परंतु सावरकर बंधूंना शिक्षा माफीचा लाभ देण्यास आणि त्यांना भारतीय तुरुंगामध्ये स्थलांतरित करण्यास मुंबई सरकारचा नकार होता. ते आपल्या नकारावर ठाम होते आणि याचं कारण देताना मुंबई सरकारच्या वतीनं मॉरिसन यांनी एक तार पाठवली. पण त्या ताऱ्यामध्ये मॉरिसन म्हणतो, गणेश दामोदर सावरकर आणि विनायक दामोदर सावरकर यांना ठोठावण्यात आलेल्या शिक्षेमध्ये मुंबई सरकार कोणतीही सवलत सुचवू इच्छित नाही. फाईलमध्ये पाठवलेल्या दोन पत्रात याच्या नकाराची कारणं दिलेली आहेत. पहिल्या पत्रामध्ये मॉरिसन म्हणतो की तो बाबारावांना ओळखत नाही, म्हणून त्यांना झालेल्या शिक्षेमुळे ते कोलमडून गेले आहेत की नाही हे मी सांगू शकत नाही, परंतु विनायक सावरकरांना मी ओळखतो. भारत सरकारविषयी त्यांचं मतपरिवर्तन होण्यासाठी त्यांना शिक्षेमध्ये सवलत द्यावी की नाही याबद्दल माझं मन साशंक आहे. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. 31 मे 1919च्या दुसऱ्या पत्रामध्ये मॉरिसन असं म्हणतो, दख्खन सध्या शांत आहे. टाइम्स ऑफ लंडनचा वार्ताहर व्हॅलेंटाईन चिरोल याच्याविरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा करणारे लोकमान्य टिळक हे भारतामध्ये परत येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये विनायक सावरकरांची सुटका करणं ही संभाव्य आपत्ती ठरू शकते. जवळपास 1920 पर्यंत म्हणजे 10 वर्ष सेल्युलर तुरुंगात राहून सुद्धा विनायक सावरकर हे ब्रिटिश साम्राज्याच्या कायदेव्यवस्था, सुरक्षा आणि सुव्यवस्थेला धोकादायक व्यक्ती आहेत असं ब्रिटिश सरकारला म्हणजे भारत सरकारला आणि मुंबई सरकारला वाटत होतं. भारत सरकारचे तत्कालीन सचिव एच मॅकफेरसनच्या अधिकृत पत्रामध्ये असे म्हटलेलं आहे, भारत सरकार केवळ बाबाराव सावरकरांची शिक्षा माफ करण्याचा विचार करत होते, कारण खरे धोकादायक व्यक्ती हे विनायक सावरकर आहेत. जर बाबाराव सावरकरांची सुटका केली आणि विनायक सावरकरांना अटकेतच ठेवले तर ते सरकारचे ओलीस म्हणूनच राहतील. ही भीती बाबारावांना निर्बंधाचे पालन करण्यास आणि कोणत्याही राजद्रोही कृत्यामध्ये सहभागी न होण्यास त्यांना भाग पडेल, नाहीतर त्यांच्या धाकट्या भावाच्या सुटकेला धोका निर्माण होऊ शकतो. 30 मार्च 1920ला सावरकरांनी पुन्हा एकदा ब्रिटिशांकडे आवेदन पाठवलं, पण 9 एप्रिल 1920ला मुंबई सरकारनं राजक्षमेचा लाभ देणं त्यांना शक्य नाही असं कळवलं. इतकंच काय तर पुन्हा 29 फेब्रुवारी 1921ला सावरकर बंधूंना भारताच्या तुरुंगामध्ये पाठवण्याच्या निर्णयाला सुद्धा मुंबई सरकारनं विरोध केला.
सावरकरांनी 24 जानेवारी 1920ला कारागृह मंडळाकडं आणि 6 एप्रिल 1920ला चीफ कमिशनरकडे आवेदन केलेलं होतं. 19 ऑगस्ट 1920ला व्हॉइसरॉय लॉर्ड रीडिंगनं, सध्या व्हॉइसरॉय, त्यांना राजक्षमेचा लाभ देण्यास सिद्ध नाही असं कळवलेलं होतं. मुंबई सरकारनं 19 जून 1920ला पाठवलेल्या पत्रामध्ये असं नमूद केलंय, फार काळजीपूर्वक निरीक्षण केल्यास असे दिसून येते की ते त्यांचे पूर्वीचे राजकीय दृष्टिकोन विचार बदलण्यास असमर्थ आहेत असं नाईलाजानं म्हणावं लागत आहे. बारिंद्र कुमार घोष आणि त्यांच्या दोन बंगाली सहकाऱ्यांची मुक्तता केली म्हणून बाबाराव सावरकरांची सुद्धा मुक्तता करण्यात यावी हा युक्तिवाद ग्राह्य धरला जाणार नाही, कारण सध्याची परिस्थिती बघता बारिंद्र कुमार घोष यांची मुक्तता केली तर त्याचा फारसा काही उपयोग होणार नाही. त्यानुसार भारत सरकारनं 19 जुलै 1920च्या पत्र क्रमांक 2845द्वारे सावरकर बंधूंची सुटका करणे शक्य नाही असं अंदमान निकोबारच्या मुख्य आयुक्तांना कळवण्यात आलेलं होतं. यावरून स्पष्ट होते की ब्रिटिशांचा आणि विशेषतः मुंबई सरकारचा सावरकर बंधूंच्या सुटकेला प्रखर विरोध होता. त्यांना सावरकर ब्रिटिश साम्राज्याला एक धोकादायक व्यक्ती वाटत होते आणि त्यांचा सावरकरांवर अजिबात विश्वास नव्हता. डाव्यांच्या मते सावरकरांनी ब्रिटिशांची हातमिळवणी केली होती, ते त्यांचे हस्तक झाले होते. असं होतं तर मग ब्रिटिशांनी सावरकर बंधूंच्या सुटकेला इतका प्रखर विरोध का केला हा प्रश्न उद्भवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.